आंबोडा ग्रामवासियांनो, आज दहा सप्टेंबर वीसशे पंचवीस मथुरीचा सत्याऐंशीवा वाढदिवस. ती कल्याणला ती कल्याणला तिन्ही मुलांच्याकडे आपले जीवन जगत आहे. या आंबोडा गावची ती नागरिक आणि एकोणीसशे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस तीन वर्ष म्हणजे ब्रिटिश काळामध्ये तिने आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षण घेतले होते. आंबोड्याचे सुज्ञ नागरिक ॲडव्होकेट संतोष राऊत साहेब म्हणतात की तो काळ स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये, घराबाहेर पडू नये असा होता. मात्र ती व अन्य एक मुलगी या समाजसुधारक वृत्तीच्या होत्या आणि म्हणून आज आपला आंबोडा गाव आपल्याला व्यसनमुक्त करायचा आहे, व्याधीमुक्त करायचा आहे आणि सुभाष पाळेकर शेती पद्धती या गावामध्ये आप आणून आपल्याला देश पातळीवर हे गाव आणायचं आहे. आणि म्हणून त्यांनी यावर्षी अकरा हजार रुपये मान्य केलेले आहेत. त्यापैकी एक हजार रुपये आज आपल्या ॲडव्होकेट संतोष राऊत यांच्याकडे जमा झालेले आहेत. पैसे महत्त्वाचे नाहीत. गजानन महाराजच्या कृपेने मथुरीच्या पोटी तीन रत्न आणि एक मुलगी जन्माला आली. त्यापैकी मोठ्या मुलाने भारत मातेला व्याधीमुक्त, दवामुक्त आणि ध्यानाने सुसंस्कृत व सुभाष पाळेकर शेतीने बलशाली भारत भारत बनवण्यासाठी आयुष्य अर्पण केले आहे. तर अशा आपण आता मथुरीचा एक चार सेकंदाचा इंटरव्ह्यू पाहूया.